आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरच्या राजकारणात महाडिक आणि पाटील हा वाद काय नवा नाही, पण आज महाडिक आणि पाटील यांची चर्चा होते ती म्हणजे आमदार अमल महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांच्यात झालेल्या एकमतावर. कोल्हापुरातील राजकारणातील कट्टर विरोधक मानले जाणारे महाडिक पाटील एका कारणानं एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. ते म्हणजे kolhapur विमानतळाजवळचा उजळाईवाडी ते तामगाव रस्ता बंद झाल्यानं पर्यायी रस्ता तातडीनं करण्यात यावा या मागणीसाठी सतेज पाटील आणि अमल महाडिक यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिलं. त्यामुळे पहिल्यांदाच महाडिक आणि पाटील यांच्यात एकमत झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांचा एकत्रित फोटो दिवसभर सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला पाहायला मिळाला.